नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्या सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर लाडक्या बहिणी ज्या हप्त्याची वाट पाहत होते, शेवटी त्याला सुरुवात झालेली आहे. हो महिलांनो, ऑगस्ट महिन्याचे जे पैसे हप्ते जे आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाठवायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला SMS आला असेल, लगेच चेक करा. तर बघा, हा SMS कशा प्रकारचा आहे. तर बघा महिलांनो, Dear customer, DBT government payment of 1500 रुपये, ठीक आहे, credit to your account, account number या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा, तारीख तुम्ही चेक करू शकता, 11 सप्टेंबर. तर 11 सप्टेंबर म्हणजे दुपारी 2 वाजतापासून पैसे या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या महिला पात्र आहे, ज्या महिला अपात्र झालेल्या नाही आहे, त्या सर्व महिलाला या ठिकाणी 1500 रुपये या ठिकाणी पाठवायला सुरुवात झालेली आहे. तर अगोदर आपल्याला वाटत होतं की ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे जे आहे ते एकत्र तुम्हाला पाठवल्या जाणार आहे, पण असं काही झालं नाही. ऑगस्ट महिन्याचे पैसे तुम्हाला या ठिकाणी पाठवायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, ज्या ज्या महिला पात्र आहे त्यांनी लवकरात लवकर SMS check करून घ्यायचा, तुम्हाला पैसे पाठवण्यासाठी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आता अमरावती जिल्ह्यात आहे, तर अमरावती जिल्ह्यामध्ये पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्यात पैसे आले की नाही आहे हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर महिलांनो, सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा तुम्हाला सोबत येणार होता, पण या ठिकाणी पाठवला नाही आहे. तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे हा तुम्हाला आता डायरेक्ट ऑक्टोबरच्या 10 तारखेपर्यंत, 11 तारखेपर्यंत पाठवला जाणार आहे. सध्या फक्त ऑगस्टचाच हप्ता तुम्हाला या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. सप्टेंबर हप्ता तुम्हाला आता पुढच्या महिन्यात डायरेक्ट पाठवला जाणार आहे, ते पण 1500 रुपये. 3000 रुपये तुम्हाला सोबत येणार होते, पण असं काही झालं नाही. सध्या आता ऑगस्टचा हप्ता आलेला आहे. ज्या ज्या महिलांना पात्र आहे त्यांनी लवकरात लवकर आपला SMS check करायचा, आपलं बँक बॅलन्स चेक करून घ्यायचं, पैसे यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.